Shri Vitthal सहकारी साखर कारखान्यावरील जप्तीची कारवाई मागे घेण्यात आली आहे. या क्षणाची दुसरी महत्त्वाची बातमी, काल झालेल्या सुनावणीमध्ये साखर गोडाऊनला केलेलं सील काढायला एमएससी बँकेनं डीआरटी कोर्टानं परवानगी दिलेली आहे. तर त्यामुळे अभिजित पाटील यांच्या कारखान्याला क्लीन चीट मिळाली आहे. नुकताच अभिजित पाटील यांनी माढामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकरांना पाठिंबा दिल्याचं आपण पाहिलं होतं आणि त्यानंतर लगेचच त्यांच्या कारखान्यावरील कारवाई मागे घेण्यात आली आहे. आता पाच मेला दुपारी एक वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कारखान्यामध्ये मेळावा घेणार आहेत. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील जप्तीची कारवाई मागे घेण्यात आली आहे. तर काल सुनावणी झाली आहे आणि या सुनावणीमध्ये साखर गोडाऊनला केलेलं सील काढायला एमएससी बँकेनं डीआरटी कोर्टामध्ये परवानगी दिली आहे. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या कारखान्याला आता क्लीन चीट मिळाल्याचं बोललं जात आहे. तर या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
विषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन कसबे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील जप्तीची कारवाई हटवण्यात आली आहे, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा साखरेचं गोडाऊन एम एस सी बँकेनं काही दिवसापूर्वी सील केलं होतं आणि यानंतर चेअरमन अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री अभिजित देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि यानंतर तातडीनं चक्र फिरल्यानंतर काल सुनावणी झाल्यानंतर आज सील काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अभिजित पाटील गटाने पाठिंबा दिल्यानंतर ही जी कारवाई आहे ती मागे घेतली का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. दरम्यान पाच मे रोजी देवेंद्र फडणवीस सुद्धा या विठ्ठल कारखान्यावर पहिल्यांदाच येणार आहेत आणि त्यावेळी भव्य मेळाव्याचं आयोजन पाटील यांनी केलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.